तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Navnath Munde यांच्या कारला अपघात, एक ठार तीन जखमी. पोलीस हवालदार नवनाथ मुंडे हे शिर्डीच्या साईबाबाचे दर्शन घेऊन परभणीकडे परतताना जिंतूर परभणी रोडवरील कोकजवळ कार पलटी होऊन झालेल्या अपघातात त्यांची पत्नी संगीता नवनाथ मुंडे वय 47 वर्ष ह्या जागीच ठार झाल्या, तर स्वतः नवनाथ मुंडे वय 50 वर्ष, मुलगी भक्ती नवनाथ मुंडे वय 19 वर्ष, मुलगा शुभम नवनाथ मुंडे वय 21 वर्ष गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर परभणीच्या देवगिरी हॉस्पिटलमध्ये औषधोपचार सुरू आहेत. पोलीस हवालदार नवनाथ मुंडे हे आपल्या कुटुंबाला घेऊन रविवारी 1 डिसेंबर 2024 ला शिर्डी येथे साईबाबाच्या दर्शनासाठी गेले होते. MH 15 GR 9697 क्रमांकाच्या कारमधून ते साईबाबाचे दर्शन घेऊन रात्री परभणीकडे येण्यासाठी निघाले. दरम्यान सोमवार 2 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 1:30 वाजता कोकजवळ त्यांच्या कारला अपघात होऊन पलटी झाली. त्यामध्ये कारचा मागचा भाग पूर्णपणे दबला आणि मागच्या बाजूला बसलेल्या संगीताताई नवनाथ मुंडे या गंभीर जखमी होऊन मरण पावल्या. या अपघातात कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी त्यांना घटनास्थळी धाव घेऊन जखमींना कार बाहेर काढले आणि औषध उपचारासाठी परभणीला हलवले. दरम्यान संगीताताई मुंडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर शुभम नवनाथ मुंडे, भक्ती नवनाथ मुंडे, नवनाथ मारोतराव मुंडे यांच्यावर परभणीच्या देवगिरी हॉस्पिटलमध्ये औषधोपचार सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच परभणी शहरातील अनेकांनी नवनाथ मुंडे यांच्या कुटुंबियांना पाहण्यासाठी देवगिरी हॉस्पिटलमध्ये गर्दी केली होती. यानंतर या कारचा चालक फरार, हा अपघात झाल्यानंतर फरार आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.